नमस्कार, Asha Mane माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मी आज तुमच्यासमोर गीता जयंतीचा एक अभंग सादर करणार आहे.
ही गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. ही गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. होतात युद्ध येथे, होतात युद्ध येथे, श्रीकृष्ण आज नाही. ही गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. माता पित्यास मारताना किती पोर पाहिले मी. माता पित्यास मारताना किती पोर पाहिले मी. काशीला कावडीत नेणारा श्रावण आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. भावा भावामध्ये किती वैरत्व पाहिले मी. भावा भावामध्ये किती वैरत्व पाहिले मी. वनात तो जाणारा लक्ष्मण आज नाही. वनात तो जाणारा लक्ष्मण आज नाही. ही गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. होतात युद्ध येथे, होतात युद्ध येथे, श्रीकृष्ण आज नाही. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. अबलास लोटणारे किती वीर पाहिले मी. अबलास लोटणारे किती वीर पाहिले मी. सीतेला सोडविणारा हनुमंत आज नाही. सीतेला सोडविणारा हनुमंत आज नाही. होतात युद्ध येथे, होतात युद्ध येथे, श्रीकृष्ण आज नाही. ही गीता कुणाला सांगू, अर्जुन आज नाही. प्रेम करतात आज येथे किती हर्ष भावनेचे, प्रेम करतात आज येथे किती हर्ष भावनेचे, प्रेमात विष पिणारी मीरा आज नाही. प्रेमात विष पिणारी मीरा आज नाही. होतात युद्ध येथे, होतात युद्ध येथे, श्रीकृष्ण आज नाही. ही गीता कुणाला सांगू, अर्जुन आज नाही. स्त्री वस्त्र लोटणारे किती दुष्ट पाहिले मी, स्त्री वस्त्र लोटणारे किती दुष्ट पाहिले मी, द्रौपदीला वस्त्र पुरविणारे श्रीकृष्ण आज नाही. द्रौपदीला वस्त्र पुरविणारे श्रीकृष्ण आज नाही. होतात युद्ध येथे, होतात युद्ध येथे, श्रीकृष्ण आज नाही. गीता कुणाला सांगू, अर्जुन आज नाही. जमतात लोक सारे समुदाय प्रार्थनेशी, जमतात लोक सारे समुदाय प्रार्थनेशी, सत्संग पाहणारे तुकडोजी आज नाही. सत्संग पाहणारे तुकडोजी आज नाही. ही गीता कुणाला सांगू, अर्जुन आज नाही. ही गीता कुणाला सांगू, अर्जुन आज नाही. होतात युद्ध येथे, होतात युद्ध येथे, श्रीकृष्ण आज नाही, ही गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही. ही गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही.